सरकार महिलांसाठी 1500 रुपये देतं, ती त्यांची लाडकी बहीण आहे आणि जी लाडकी बहीण गार्डनमध्ये चालते तिला चालण्यासाठी रस्ता नाही आहे, रस्त्यावर पूर्ण पाणी साचलेलं आहे. बसण्यासाठी जी ज्येष्ठ नागरिक लाडकी बहीण आहे तिला बसण्यासाठी बेंच नाही आहे. लाडकी बहीण कुठल्या एरियात सुरक्षित नाही आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या गलथान कारभाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच स्थानिकांचे साखळी उपोषण. स्वच्छ सर्वेक्षणचा दावा करणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेचा दावा सपशेल फेल. सांडपाण्याच्या आणि पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठ फिरवल्यामुळे या नागरिकांना कोणी वाली राहिलेला नाही. अशावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख रवींद्र म्हात्रे, विठ्ठल मोरे, MK Madavi यांच्यासह अनेक शिवसैनिक हे धावून आलेले आहेत. आपल्या उपोषणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या आयुक्तांना जाग येण्यासाठी आपण घंटानाद करणार असल्याचे त्यांनी Mi24Taas जवळ बोलताना सांगितले. अनंत गोळेसह गणेश पाटील, Mi24Taas, Koparkhairane.
Main मागण्या माझ्या मतात कोपरखैरण्यामध्ये आहे हा उद्यान आहे, अण्णासाहेब पाटील उद्यान. या उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी किंवा इथे रहिवाशांना बसण्यासाठी बेंचेस नाहीत, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी नाही आहे. त्याचबरोबर इथे सुरक्षित दृष्टीने CC camera नाहीत आणि तलावासारखी परिस्थिती इथे होते. उद्यान भरून जातो, पाणी पावसाचा पूर आला, पाणी आला ना, त्याच्यामुळं तलावासारखी परिस्थिती होते. हा प्रकार आहे. त्याचबरोबर इथल्या लोकांना पलीकडे जाण्यासाठी त्यांना स्कायवॉक पाहिजे, स्कायवॉक पाहिजे त्या लोकांना. तिकडच्या लोकांना सुद्धा इकडे येण्यासाठी, रेल्वे स्टेशन जाण्यासाठी स्कायवॉक सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर रस्ते खराब आहेत आणि महत्त्वाचं कंडोमिनियम अंतर जी कामं आहेत ती म्हणजे मलिसरण वाहिन्या आणि पाण्याची पाईपलाईन या फुटलेल्या आहेत आणि त्या मिक्स होऊन इथले स्थानिक रहिवासी पाणी पित असतात. आणि त्या हो, वारंवार मी वारंवार कंप्लेंट केलेली आहे.
याबाबत काय आपण कंप्लेंट केली होती का? कोणाकडे केली होती?
हे मी वारंवार केलं. इथल्या विभाग अधिकारी, इथं आयुक्त साहेब किंवा उपायुक्त यांना सर्वांना मी दिलेले आहेत. त्या त्या पद्धतीने सिटी इंजिनियर यांना पत्र देत आलेलं आहे.
जे लोकं दूषित पाणी पित आहेत, पण अजूनही आयुक्तांकडून, नवी मुंबई महानगरपालिकेकडून कुठली कारवाई केली गेली नाही.
अद्यापर्यंत कुठली कारवाई, त्यांचं काम चालू आहे, आम्ही हे खोललं ते खोललं, असे प्रकारे अनेक थातुरमातुर उत्तर देतात. जे उबाठा जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आमचे जिल्हा प्रमुख मान्य प्रवीण म्हात्रे, MKG Madavi साहेब हे आले होते. त्याचबरोबर उपनेते विठ्ठलराव मोरे हे आले होते.
त्या बहिणींच्या जीवाशीच खेळत आहे. तुम्ही किती आम्ही सांगतो म्हणून नाही, तुम्ही स्वतः चेक करू शकता किती लाईनी शिवरेच्या लाईनी फुटलेल्या आहेत आणि त्याच्यातनं या पाण्याच्या लाईनी पण फुटलेल्या आहेत.
तो फक्त आश्वासन देऊन त्यांना त्या ठिकाणी आश्वासन देऊन थांबवलं जाते. कुठेतरी याच्यावरती वरनं काहीतरी दबाव असल्याचं अनुभवायला मिळतं. कारण या ठिकाणी फिरत असताना आम्ही बऱ्याच वेळाला बघितलं की ज्येष्ठ नागरिक जरी सकाळी वॉकिंगला गेले तरी त्यांच्या गळ्यातली मंगळसूत्राची चोरी होते, कुठं कोणाला मारहाण होते. या गोष्टीसाठी CCTV कॅमेऱ्याची या ठिकाणी गरज आहे.
ती बाकडी काय गर्दुल्ले लोकांनी ती बाकडी विकत चोरून रात्रीची नेतात आणि मग इथं चारच बाकडी राहिल्यात. चार बाकडी होती ते ते महानगरपालिकेने ती नेली, आता फक्त चारच बाकड्या आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांनी जर वॉकिंग करताना बसायचे वांदे मोठे होतात आणि पावसामुळं ह्या गार्डनचं तलावाप्रमाणे स्वरूप येतं, मग माणसाने चालायचं कुठं? आणि सगळे ज्येष्ठ नागरिक असतात होती. पण हे आम्ही ते उठाव केला तेव्हा ही लाईट आली आणि ते बी आता नादुरुस्त झाले सगळं.
CCTVची नितांत आवश्यकता आहे, सिक्युरिटीची दिवसभर नितांत आवश्यकता आहे. लहान मुलांच्यासाठी कुठलीच खेळणे नाही.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.